तुळजाई नगरीत म्हशींच्या शर्यतीचे आयोजन. शहरात हौशी पशुपालक सागर मस्के यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हशींची शर्यत आयोजित करण्यात आली होती. या शर्यतीत प्रथम विजेता पशुपालक विशाल गोडसे यांना पुजारीनगर फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश पुजारी यांच्या हस्ते रोख सात हजार शंभर रुपये व मानचिन्ह अशा प्रकारचे बक्षीस देण्यात आले. पुजारीनगर सोसायटी परिसरात या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण पन्नास रेडकू तर एकोणीस म्हशींच्या पशुपालकांनी आपला सहभाग नोंदवला होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोमनाथ मस्के, वैभव मस्के, संकेत मस्के, प्रमोद गवळी, अक्षय जमदाडे, शार्दूल शेरकर, सोमनाथ पुजारी, सागर धनके, अलोक शिंदे, मंगल सय्यद, अक्षय दिवटे, प्रसाद गवळी, ओंकार फिसके आदींनी परिश्रम घेतले होते. सिटी न्यूज चॅनल तुळजापूर. अशाच नवनवीन बातम्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.